सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की चंद्रकांत आणि तिलोत्तमाचा सावलीला पुन्हा सासरी घेऊन येण्याबद्दल वाद सुरू असतो. चंद्रकांत म्हणत असतो की आपण तिला सासरी आणूया, तो तिचा हक्कच आहे आणि त्यांचं रिसेप्शनसुद्धा करूया. त्यावर तो म्हणतो की सावली व सारंगचं विधिवत लग्न झालेलं आहे आणि ती आपली सून आहे. तिलोत्तमा म्हणते ती इथे कम्फर्टेबल झाली तर तिला हे वैभव आवडायला लागेल, आपलं प्रॉपर्टी आवडायला लागेल आणि ती इथल्या आपल्या सगळ्या वस्तूंवर आणि प्रॉपर्टीवर हक्क दाखवायला सुरू करेल. मला माहिती आहे या पोरी कशा असतात, श्रीमंतांच्या मुलांना फसवतात आणि पुन्हा त्यांच्या प्रॉपर्टीवर हट हक्क दाखवतात. हे सर्व ऐश्वर्या सावलीला फोनवर ऐकवत असते. त्यानंतर ती फोन कट करते आणि म्हणते, ऐकलं का, ही आहे तुझी लायकी आणि ये तुला घ्यायला आल्यावर तू सोहमला नाही म्हणायचं आणि पुन्हा इथे कधीही यायचं नाही. पुन्हा तिलोत्तमाला भेटायला वकील आणि दोन माणसं आलेली असतात. महिला सबलीकरण बोर्डाचे ते अध्यक्ष असतात. त्यांनी तिलोत्तमाने केलेल्या ॲडवर आक्षेप घेतलेला असतो. ते म्हणतात, तुम्ही एका काळ्या मुलीला गोरं होताना दाखवताय, म्हणजे काळ्या मुलींचं काही सौंदर्य नसतं का? सौंदर्य फक्त रंगामध्येच असतं का? आणि आमचा या ॲडवर आक्षेप आहे. त्यानंतर तिलोत्तमा त्यांना म्हणते की आपण कोर्टामध्ये भेटूया. वकील साहेब म्हणतात की मॅडम, तुम्ही जर असं केलं तर आपले रेप्युटेशन फार खराब होईल. पण तिलोत्तमा माघार घ्यायला तयार नसते. त्याच वेळेस नील बाजू सावरून घेतो आणि तो उभा राहतो. तो म्हणतो, ही पहा, ही आमची धाकटी वहिनी आहे, यावरून आम्ही रंगभेद मानत असू का? एवढं तरी तुम्ही विचार करा. आणि एवढं इतक्या लवकरच आम्ही आमच्या धाकट्या भावाचं रिसेप्शनसुद्धा ठेवलेलं आहे, तिथे येऊन तुम्ही खात्री करू शकता की आमची कंपनी सौंदर्याबद्दल काय आणि कसा विचार करते ते. हे ऐकल्यावर लोकांना जरा बरं वाटतं आणि ती लोकं निघून जातात. तिलोत्तमा सावलीला आणायला तयार झालेली असते आणि ती रिसेप्शनला सुद्धा तयार झालेली असते. सावलीमुळेच तिच्या कंपनीचं रेप्युटेशन खराब होणार नव्हतं आणि सावलीच सावलीनेच या घराला नुकसान होता होता वाचवलेलं असतं. साऊ विठ्ठलाला म्हणत असते की मला कुणीच नाही बोलावलं माझ्या सासरी, आता तूच माझ्या पाठीशी उभा राहा आणि काहीतरी कर. इकडे ऐश्वर्या इन्व्हाइट करते भैरवीला आणि ताराला त्यांच्या गाण्याच्या कार्यक्रमासाठी. तारा खूप घाबरते, मम्मा हे कसं पॉसिबल आहे, एवढा कॉन्फिडन्स तुझ्यात येतो कुठून, सावलीच्याच रिसेप्शनमध्ये ती कशी काय गाणं गाईल. त्यावेळेस भैरवी म्हणते की तू काही टेन्शन घेऊ नकोस, मी तिला बरोबर मॅनेज करते.
सावळीची आई सावलीला मणिमंगळसूत्र देते आणि म्हणते, हे माहेरचं आहे मंगळसूत्र, ते तुझ्या गळ्यात ठेव. सावली म्हणते की आई, मला हे फार आवडलं, मी हे कधीच गळ्यातून काढणार नाही. सावली तिचं मोठं सासरचं मंगळसूत्र काढून आईला देते आणि आई कपाटात ठेवायला जाते. चोरून हे सर्व जयंती पाहत असते. ती म्हणते, मला सासरी घेऊन जायला नकार देते काय सावळे, आता बघ तुझं हे मंगळसूत्रच मी कसं गायब करते ते. इकडे सावळीचे बाबा रडत असतात, त्यांना वाईट वाटत असतं. आप सावळे, मी तुझ्या मनाचा विचार केला नाही, माझं चुकलं, मला माफ कर.
सावळी बाबांना म्हणते की तुम्ही आमच्यावर चांगले संस्कार केलेत, विठ्ठलाची भक्ती रुजवली, माया प्रेम सगळं आम्हाला शिकवलं, तेच मी सासरी दाखवीन आणि सुखाने संसार करेन.